नमस्कार, आपले सर्वांचे पिंपरी चिंचवड सायन्स पार्क व तारांगणतर्फे स्वागत आहे. इथल्या स्वागत कक्षात प्रवेश करताच सुरुवातीलाच एक मोठा लंबक आपल्या स्वागतासाठी आपल्याला फिरताना दिसतो. याचे नाव आहे फुकोस पेंड्युलम किंवा फुकोचा लंबक. या उपकरणाला फ्रेंच भौतिकशास्त्रज्ञ लिओन फुको यांचे नाव दिले गेले आहे. Foucault Pendulum पृथ्वीचे परिवलन दर्शवतो. इथे आपल्याला छतावरून लांब तारेच्या सहाय्याने टांगलेला एक जड गोळा दोलन करताना दिसतो. तसेच दीर्घकाळ निरीक्षण केल्यास त्याचे दोलनाचे प्रतल बदलल्याचे जाणवते. याचे कारण पृथ्वीचे परिवलन. अठराशे एक्कावन्नमध्ये लिओन फुको यांनी या पेंड्युलमचे प्रात्यक्षिक प्रथम केले होते. पृथ्वीच्या परिवलनाचा साधा आणि थेट पुरावा देणारा हा पहिलाच प्रयोग होता. पृथ्वी स्वतःच्या अक्षाभोवती फिरते हे सिद्ध करणाऱ्या या पेंड्युलमबद्दल तुम्हाला अधिक तपशील जाणून घ्यायचे असल्यास आमच्या सायन्स पार्कला नक्की भेट द्या. यासोबतच तुम्हाला विज्ञान आणि तंत्रज्ञानाविषयी उत्सुकता वाढवणारी अनेक प्रदर्शनेही येथे पाहायला मिळतील. धन्यवाद.